By Kapil Dev in 1983, second time in 1984 here at Australia. India won a marginal victory. Mahendra Singh Dhoni from Bihar Ranchi, the second Indian hero. The first is Kapil Dev, second India win the World Cup here at Sydney, Australia. My Ravi Shastri, Jeffrey Boycott. Thank you very much. Thank you very much a lot. Thank you very much.
तुमचं नाव सांगा काका.
माझं नाव अमोल.
अमोल काय?
तुकाराम राऊत.
राहायला कुठे आहे तुम्ही?
बार्शी.
बार्शी. हे गाव कोणतं आहे?
ही सांगोला गाव आहे.
सांगोला गाव.
हां.
तुम्ही पहिले काय करायचे?
पहिले मी उस्मानाबाद 10-12 वर्षी नोकरी केली मस्त.
हा का?
उस्मानाबाद जिल्ह्यात चौसाळा बीड जिल्हा आहे बाउंड्री, बारगाव हातोला गाव आहे, तिथे मी 10-12 वर्षी नोकरी केली.
हा.
ती कोंतलगिरी पेढे फाटा आहे, सरमकुंडी पेढे फाटा लय मोठा पेढे. येरमाळा सोडले पुढं गाव लागते 70 किलोमीटर. पेढे घ्या पेढे पळत येते लोक. येरमाळा सोडल्यानंतर 70 किलोमीटर बारकं गाव आहे. तसं कामाला होतं 10-12, मला 40-30 हजार पगार होता. मी 10-12 वर्षी नोकरी केली.
जय शिवराय मित्रांनो, आता आम्ही सांगोल्यामध्ये हा माणूस एवढं भारी बोलतोय का तुम्ही पाहिलं असेल इंग्रजी बोलण्याची टॅग त्यांना काय आहे आणि सगळ्यात महत्त्वाचा कोणताही प्रश्न विचारला तरी त्याचं उत्तर त्यांना माहीत असतंय.
कुठलं विचार मग
तर खास तुम्हाला भेटायसाठी मी या ठिकाणी आलोय. मी प्रॉपर राहणार जुन्नरचा आहे. तर व्यक्ती पाहत आहे एकदम आज त्यांच्यावर काय वेळ आहे जे आपण लाईव्हच्या माध्यमातून
पुणे. हा, लोकांनी का हवाय तुला कळलं का? लोकांनी का हवाय?
काय
फुकट खाणे फुकट मजा गाजवणे, काम करायला कोणालाही नकोय. फुकट आयुष्यावर मोज मजा पाठवायची लोकांनी हवं. कष्ट करायला कोणालाही नकोय. खरं कारण
तुम्हाला असं जनरल नॉलेज मध्ये काय माहिती?
कुठले विचारित असता मला तुझ्या आता पण नरेंद्र मोदी त्याचं गाव साबरमती, एक चहावाला होता.
आत्ताचे पंतप्रधान कोण आहे?
3 वर्षानंतर 12 वर्षी चहा विक्री सत्तेच्या राजकारणात आला.
हा
संघ कार्यालय पहिला सदस्य, 90 साली भाजपचा सदस्य, उपाध्यक्ष झाला.
हा हा.
92 साली गुजरातचा मुख्यमंत्री, 96 साली गुजरातचा दुसऱ्यांदा मुख्यमंत्री, 99 साली तिसऱ्यांदा गुजरातचा मुख्यमंत्री. गुजरातमध्ये दंगली हिंदूची 150 लोक, पाकिस्तानचे 1000 लोक वारली. परत दंगली लागली, अजून 500 हिंदू वारली, मुसलमान 2000 वारली. 2008 साला पण मोदी असाच थांबत होता. 2014 साली मोदी निवडून आला. हिंदू रिॲक्टर फॅक्टर होता म्हणून निवडून आला. आता मोदीचं नशीब एवढं चांगलं जोमावर नाही, इतकं फरक लई पडणार नाही, तरी पण मोदी फाईट देणारच आहे नरेंद्र मोदी.
आणि सचिन तेंडुलकर बद्दल काय त्याचे?
सचिन ती पूर्व पुण्याचा, ती देवांचा राज आहे, त्याचं नशीब मोजू नको. ही मथुरे श्रीकृष्ण बाळ आहे, देवांचा साक्षात अवतार आहे, त्याची तुलना जगात कोणी करू शकत.
हे कर्म घडत असतं. मला तसं काय कर्म गेला असतं तो कर्म. सचिन ते श्रीकृष्ण म्हणजे देवांचाही मालक आहे सशांत तेंडुलकर. तो देवांनाही कधी कळाला नाही. आता मोदीला जागा ह्या वेळेस 220 10 पर्यंत मिळतील. त्रिशंकू लोकसभा जाती ह्या वेळेस त्रिशंकू. ममता बॅनर्जी 60, शरद पवारला 25, भाजपला 126, काँग्रेसला 210. अजून 70-80 जागाच्या पाठिंबा कोण प्रतिनिधी ती पंतप्रधान होणार. त्रिशंकू लोकसभा ह्या वेळेस जाते. त्रिशंकू म्हणजे त्रि त्रि म्हणजे कळलं, त्रिशंकू कोणालाही स्पष्ट बहुमत नाही कुठल्याही पक्ष. त्रिशंकू लोकसभा ह्या वेळेस जाते. त्रिशंकू कोणालाही पक्षाला स्पष्ट बहुमत नाही. आता कोण पाठिंबा कोणाला देत नाही. राहुल गांधी तर फिल्डिंग लई लावणार आहे. राहुल गांधीचं घर पाक जळले, त्यामुळे राहुल गांधी फार त्याला वचपा काढायचा आहे राहुल गांधी. आता पक्षीय भावना नाही इथं. मूत्र कारण वाईट कारण काय भानगड आहे सांगू दोस्त. राजकारण ही लय मोठा वाईट भानगड आहे. राहुल गांधीला निवडून येत होतो मागच्या वेळेला, पडला. सोनिया गांधीने त्याला कवलं. ही लय मोठी भानगड बाई.
इथले जिल्हाधिकारी कोण आहेत
इथले गेले प्रवीण गेडाम साहेब आहे सोलापूर.
आत्ता?
हा,
आणि याच्या आधी कोण होते?
प्रवीण सिंग परदेशी लातूर.
इंग्लिश मध्ये विचारायचं सगळं. आणि अधीक्षक कोण आहेत?
पोलीस अधीक्षक आपले इथं सोलापूरला. आता नवीन कोणतं आलंय कोकणात सोलापूरला DSP. आता सध्या सोलापूर नवीन DSP कोकणात जर कोणतं आले, त्याच्या अगोदर दोन DSP होते, ते बदलून गेले अहमदनगरकडचे. आता कोणतं कोकणात आले, जिल्हावर बदले होतात IPS अधिकारी. आता इजेसी मोठे पाटे हाय तसा अजून निवडून येतो.
तुम्हाला क्रिकेटचं एवढं कसं काय येतं ते इंग्लिश बोलता तुम्ही?
कस काय येतं मी कसा वाटला दोस्तांना? अनबिलिव्हेबल आहे का माणूस?
हा, इंग्लिश बोला ना एकदा, काय तुम्हाला वाटेल असं बोला.
मग बोलू का आता काय बोलायचं असताना तुला का ज्ञानेश्वर माऊली, तुकाराम माऊली काय बोलतो आता?
आता आम्हाला येत नाही पण तुम्ही
British Broadcasting Corporation, BBC London, news headline, first news in English. British Prime Minister Tony Blair tomorrow is in France and Copenhagen, Canada and Toronto. Afghanistan Prime Minister Rafsanjani, England Prime Minister Tony Blair, Iraq America Prime Minister Donald Trump, Russia Prime Minister Vladimir Putin, United Prime Minister Rafsanjani tomorrow met in Copenhagen. Congress summit in Copenhagen. Last night, Sri Lanka Prime Minister Chandrika Kumaratunga. South North Europe with consistent lied in ways, consistent deployed in politics, international.
हे महाराष्ट्र
Ways I will things in the ways I have, Prime Minister Chandrika Kumaratunga, Sri Tunge. Pakistan new coming Prime Minister Imran Khan will take part in later day time tomorrow in the last 5 minutes. Imran Khan. Thank you very much. I am Delhi from BBC London, London, United Kingdom, London. Thank you very much. Thank you very much.
त्यांना
Thank you very much.
एवढं हुशार आहे तुम्ही. मी तुमचा सगळ्यात पहिल्यांदा व्हिडिओ पाहिला होता. आता आम्ही सांगोल्यात खरं तर यांना शोधण्यासाठी भरपूर कष्ट केले. सकाळपासून आम्ही फिरतोय. यांनी पाहिलं असेल, यांच्या मागं बराच वेळ आम्ही होतो, पण थोडं काय जे माहिती होतात त्या माहिती यांच्याबद्दल करून घेत होतो आम्ही या ठिकाणी. तर भरपूर हुशार असा माणूस, पण आज कोणाच्या जीवनात काय होईल सांगता येत नाही,
हा काय गट सांगते.
कोणाच्या जीवनात कधी काय घडेल सांगता येत नाही. पण मला एक वाटतं, ज्याच्यावर वाईट वेळ येईल त्याच्यासोबत उभं राहणं हे आपलं सगळ्यांचं काम आहे. कारण का आपण प्रतिज्ञा म्हणतो, रोज जनगण म्हणतो शाळेमध्ये, पण त्याची अंमलबजावणी आपण आपल्या रोजच्या जीवनात करत नाही.
हा हा मग लोकांनी का हवाय कळलं का तुला?
तर
लोकांनी का हवाय?
काय
फुकाट काम करणे, फुकाट मोबदला गाजव. काय काम जास्त करायचं नाही. फुकाट आईच मजा करणे ही धंदा आहे सगळ्या दुनियेत. जगात कुठल्याही राष्ट्रात सुद्धा ही धंदा आहे सगळ्या दुनियेत आहे. कष्ट कराय काही नको, फुकाट मजा मारणे. सर्व देवाच्या पत्रिकालवादी सत्य उत्तर आहे. कष्ट आता रानात हाजरी 30 रुपये दिवसाला, 40 रुपये, 100 रुपये करताय कोण? यात कोणी काम करत नाही. यावले टेमकी बचाव. शेतकरी 500 कोटी शेतकरी आत्महत्या केली त्या महाराष्ट्रात. कोणाला दया का राजकारणी? या दया नाही शकता. छत्रपती राजा का मोठा काढला माहित आहे का तुला? आई आदिशक्ती तुझा म्हणून आशीर्वाद आहे. आई आता आशीर्वाद आहे. अफजल खानाचा वर, शाहिस्ते खानाचा वर, पाकिस्तानचा वर, अफगाणिस्तानचा वर, पाकिस्तान अफगाण अमेरिका झेंडा फडकवतो छत्रपती राजा. आज आपली मराठी लोक कशी दोन चार आठाने माझ्या मराठ्याकडे जात काही नाही, सगळं डंगवलंय सगळे.
चावीचं तोरण,
कसा होता राजा शाहिस्ते खान? केवढा मोठा होता अफजल खान.
चावीचं तोरण शेजारच्या.
तर बेडरा सहाव्या वेळी उठला होता, तिच्यावर खास केला पडला अफजल खान. माशा अल्लाह करे. आधी शक्ती आई जगदंबेचा आशीर्वाद.
बरं, माझं नाव सांगतो, मी अक्षय मोहन बोराडे. जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला त्या ठिकाणाहून मी आज या ठिकाणी आलोय. तुम्हाला भेटायची लय मनापासून इच्छा झाली माझी, त्यामुळे मी तुमच्यापर्यंत आलोय. काय वाईट वाटलं?
काहीच नाही अरे, माझंच गाव आहे, वाईट वाटत काय दोस्ता.
कारण का मी इथं एवढे तुमचे लोक पाहतोय, तुमचे फॅन जास्त आहे तिथं का नाही?
मग अफाट फॅन आहे त्या सगळीच फॅन.
आपण फॅन आहे तुमचे.
सगळे तालुक्याचा लाडका आहे मी, सगळ्याची माहिती आहे दोस्ता. सगळे तालुका आहे दुष्काळी गरीबाचा तालुका, सगळ्या तालुक्याचा काळजाचा गडी. आपला आमदार गणपतराव सुदगीर नाही का, ती तर मला काळजा जपते आमदार गणपतराव काळजा.
एक छोटासा प्रश्न होता, विचारल्यावर राग नाही ना?
विचार काय विचार
असं तुम्हाला का राहावं वाटतं असं? आता तुम्ही एवढं हुशार आहे, एवढं तुम्हाला चांगलं ज्ञान आहे,
काय ते देवाला माहिती, मला काय माहिती.
पण असं का आम्हाला वाईट वाटलं, आम्हाला वाईट वाटलं एवढं चांगलं बोलणार माणूस, एवढा गोड माणूस आज असा का?
देवाच्या देवाला माहिती, देवाच्या देवाला माहिती. आपण काय माहित आहे आपल्याला? काय माहित आहे का? तू करुणेचा राजा आहे, मथुरेचा राजा. श्रीकृष्ण अर्जुन विचारलो, तू निमित्त आम्ही कारण आहे. सुंदरी जरा मथुरीत आला, द्वारकेत मुसळधार पावसाळा सुरू झाला. ऐक नीट ऐकायचं शकतो. 11 वर्ष पाऊस ओसरला नाही. दोरे शकुंतलाबाई मथुरेच्या उडका लागले. 6 दिवसाचं बाळ काय लोक म्हणजे आम्हाला माहित नाही. लोकांनी वसुदेवान टोपलीत घातलं, मथुरेच्या बाहेर पोचवलं, देवकीच्या घरी राहिलं. 30 वर्षांनी यशोदा आई भेटायला. पुत्र आला, शंकर पार्वती मध्ये बसला, श्रीकृष्ण कडेला बसला, विचारू लागला, पूर्ण प्रश्न करून.
म्हणून घ्यायचो म्हणजे जबान होतं की जन्म वेळा तो येईल, अनेक जन्मातून मी परत येईल, एक रूप मी आहो जसं तू आता आला अनेक रूप, मी परत वेळा अजून येतो. कुणी उत्तर दिलं नाही. शकुंतलाबाई म्हणली माझा अर्धा प्रश्न काय सांगितलं उत्तर? पूर्ण प्रश्न म्हणला, पूर्ण उत्तर द्यायचं, पूर्ण प्रश्न. श्रीकृष्ण अर्जुन लढायचं कोणा संग? लढाई झाली कौरव पांडव, लढाई जिंकली पांडवांनी, पांडवाची बाजू श्रीकृष्णाने घेतली. सत्यविजय झाला पांडवाचा आणि दिवाळी सण कळला सगळा सत्य असते असा आहे. महात्मा गांधी याचे कहते.
बरं, मला आता एक सांगा, इथं मला प्रश्न विचारायचा आहे, या माणसाला किती वर्षापासून पाहताय तुम्ही इथं?
विचार काय विचार? गेले 500-1000 वर्ष सगळ्या गावात रोजच्या रोज.
10 वर्ष. यांचं बोलणं वगैरे सगळं चांगले नाही, सगळं आहे, सगळं आहे, पण तुम्हाला यांची आवाज बरोबर वाटते का चुकीची वाटते काय?
मास्तर
यांच्यावर उपचार झाले पाहिजे का यांना आधार भेटला पाहिजे का काय झालं पाहिजे का यांचं असंच आयुष्य रोडवर गेलं पाहिजे?
आधार पाहिजे. नाही नाही, आधार पाहिजे नाही, आधार पाहिजे.
आता मी दोस्ता, आता मी अर्धी पिऊन येतो, जरा वेळ येतो 10 मिनिटात.
नाही नाही मास्तर, थांबा मास्तर 2 मिनिटं. तुम्हाला काय तर आधार पाहिजे नाही, व्यवस्थित पाहिजे ना.
तुम्ही लागा माझी दिशाभूल करायला लागलाय, मग माझं पैसे माघारी तर दोस्त जाऊ दे, काय मला
नाही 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 सर, नको सर, नको सर, सर सर हो
ऐका ना, ऐका ना, ते तुम्हालाच दिले, ऐका ना,
नको मला राहू दे,
सर 2 मिनिट ऐका सर.
ऐका ना, तुम्हालाच दिले ते.
मास्तर
नको घेतो तुझं पैसे माग,
ऐका ऐका, 2 मिनिटं, 2 मिनिटं, 2 मिनिटं ऐका फक्त.
मास्तर 2 मिनिट ऐका की सर,
तुम्हाला भेटायसाठी आलोय मी.
2 मिनिट ऐका मास्तर, 2 मिनिट.
मी पैसे तुझं माघारी दोस्ता घे तुझं माघारी
नको नको मास्तर जरा 2 मिनिटं. नको पैसे नको मास्तर, ऐका जरा मास्तर 2 मिनिटं, मास्तर 2 मिनिटं.
मास्तर काय झालं? आपण तुमच्यासाठीच खर्च करू, काय अडचण नाही.
अजून सांगतो, अजून घेऊया,
मास्तर साईडला आहे. हो, साईडला साईडला
अजून घेऊया
मास्तर, साईडला साईडला.
मास्तर 2 मिनिट, मास्तर 2 मिनिट, मास्तर 2 मिनिट, अजून घेऊया मास्तर 2 मिनिट द्या.
तुझं पैसे माघारी
नाही नाही अजून घेऊया मास्तर,
मला सोड बाबा.
मास्तर
बसा तर. ऐका ना, ऐका ना सर, घाबरू नका, ऐका ना.
घाबरू नका, 2 मिनिटं बसा फक्त.
बसा हो मास्तर.
भारताचा झेंडा आहे, काही चुकीचं करणार नाही तुमच्यासोबत, घाबरू नका.
मास्तर मास्तर 2 मिनिट ऐका माझं, माझं ऐका मास्तर 2 मिनिट,
भारत घाबरू नका.
मास्तर बसा 2 मिनिट ऐका ऐका मास्तर 2 मिनिट.
तुम्ही एवढं भारी बोलताय. बस की बस की बस की.
काय नाही करत मास्तर, सगळी आपलीच माणसं आहेत मास्तर, थोडं ऐका मास्तर.
मास्तर.
लाईट लावू नये.
चादर कुठे चादर?
संदीप एवढं नाही.
वाटते पण मला मला सांगू लाग मग माझं नाही.
सोडू.
गाडी गाडी
काढा.
गाडी गाडी हाडी गाडी गाडी गाडी.
बस म्हणलं.
कोण घरीच ताडी गेली का? नाही रे.
आमची आई आई कधी येणार? कधी
2 मिनिट.
कधी येणार आहे?
बस बस
ना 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 ना. हां हां.
घाल हात, पहिला हात घाल.
हाय, सौस आहे, सौस आहे. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानेश्वर माऊली.
बरं वाटतं.
फ्रेश फ्रेश झाले एकदम फ्रेश.
कसं काय?
कसं वाटतंय?
फ्रेश एकदम.
हा
एकदम फ्रेश.
क्लास घे इथे यांचा मग.
क्लास घ्यायचा आता.
हा, बरं का?
जय शिवराय मित्रांनो, तुम्ही जो आपला सांगोल्यातला व्हिडिओ पाहिला, आत्ता याच्या मागचा जो व्हिडिओ पाहिला, व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहिला, त्याबद्दल सगळ्यांचं मनापासून आभार आहे. तर हेच ते सांगोल्यातले व्यक्ती का जे एवढे हुशार असताना सुद्धा आपलं आयुष्य रोडवर जगत होते विचित्र अवस्थेत. तर आपले शिवऋण या प्रतिष्ठानच्या माध्यमातून जेवढं त्यांच्यासाठी चांगलं करता येईल तेवढं चांगलं करण्याचा प्रयत्न नक्कीच आपण करतोय. यांच्या जीवनात एक आनंद आणायचं काम आपलं पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे का जे रोडच्या कडेला गटारातील अन्न, कचऱ्यातील अन्न, गटारातील पाणी पिऊन आपले दिवस काढत असतात, तर त्या लोकांसाठी आपलं काम पूर्ण महाराष्ट्रभर चालू आहे का ज्यांच्याकडे कोणी डोकून पाहत नाही. तर आज यांच्यात हा बदल झाला आहे, तर याला मी एकटा जबाबदार नाही, तर तुम्ही सगळेजण आहे का तुम्ही मला या कामासाठी एवढं मोठं सहकार्य आज पूर्ण महाराष्ट्रभरातून देत आहेत, त्याबद्दल मी सगळ्यांचा मनापासून आभार आहे. ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. माझं फेसबुकला अक्षय मोहन बोराडे या नावाने ऑफिशियल पेज आहे, ह्या पेजला ॲड व्हा, जेणेकरून तुम्हाला अशा लोकांची माहिती रोजच्या रोज मिळत जाईल का आपण नवीन माणसाला कोणत्या आधार दिलाय.
तर आज यांच्यात बदल झाला आहे, हा तुम्हाला मी तुमच्या समोर दाखवला आहे व्हिडिओच्या माध्यमातून. मी राहणारा प्रॉपर जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला जुन्नर शिवनेरी, तिथं आपलं छोटं खेडेगाव आहे शिरोली बुद्रुक, त्या ठिकाणी आपलं हे या निराधार लोकांसाठी एक काम चालू आहे, तिथलंच आत्ताचा हा व्हिडिओ आहे. तर यांच्यात बदल करण्यात भरपूर दिवस जातील, पण नक्कीच त्यांना कुठंतरी एक अभिमान वाटेल, एक चांगलं जीवन त्यांना जगता येईल. आणि हे भाऊ आहेत, यांचं एक सलूनचं दुकान आहे, छोटं दुकान आहे पत्र्यात, पण गेल्या भरपूर महिन्यांपासून ते आपल्या ह्या लोकांसाठी मोफत केस कापण्यासाठी सेवा देत आहेत, त्यांचंही मी मनापासून आभार आहे. तर असंच प्रत्येकाने सहकार्य चालू ठेवा. ज्या लोकांना ह्या कामासाठी मदत करायची असेल ते आपल्या संस्थेच्या अकाउंटवर मदत पाठवू शकतात किंवा पेटीएम नंबरवर मदत करू शकता. जरी नाही झालं तर इथं स्वतः येऊन काम पाहून ह्या लोकांसाठी मदत देऊ शकतात. माझा पर्सनल कॉन्टॅक्ट नंबर आहे 7709092527. माझं हे ऑफिशियल पेज आहे अक्षय मोहन बोराडे या नावाने, तुम्ही गुगलवरही पाहू शकता. माझ्या मित्रांचा, कुटुंबांचा, सगळ्यांचा मी मनापासून आभारी आहे का त्यांनी एवढा मोठा सपोर्ट मला या कामात केला. धन्यवाद. ज्यांनी ज्यांनी मदत केली त्यांचा मनापासून आभारी. हे सांगोल्याचे बाबा, ज्यांना कोणाला परत हे काम पाहण्याची इच्छा असेल ते या ठिकाणी येऊन काम पाहू शकतात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराजे.